काल दिवसभर मराठी NEWS मीडियावर, प्रसिद्धी माध्यमांवर, सोशल मीडियावर एकच बातमी खूप झळकत होती, ती म्हणजे प्रतिपक्ष या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा आणि ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना भारतीय जनता पक्षातर्फे अब्रू नुकसानीची नोटीस देण्यात आलेली आहे. आणि यावरून social media सकट मेन स्ट्रीम मीडियामध्ये देखील खूप खमंग चर्चा सुरू झाली. भाऊ तोरसेकर यांचे विचार ज्यांना पटत नाहीत त्यांनी सोशल मीडियावर बोंब मारायला सुरुवात केली की बघा बघा, आजपर्यंत भाऊंनी ज्यांच्यासाठी इतके व्हिडिओज बनवले, शेवटी त्यांनीच भाऊंना त्यांची जागा दाखवून दिली की नाही, असं म्हणत भाऊंची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न देखील झाला. मात्र भाऊ तोरसेकरांसारख्या पत्रकारितेला आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलेल्या ज्येष्ठ पत्रकाराच्या नखाची सुद्धा आपण बरोबरी करू शकत नाही, हे त्यांची खिल्ली उडवणारे सगळे जण विसरून गेलेले आहेत. भाऊ तोरसेकर यांना भाजपच्या I T sale तर्फे मिळालेली कायदेशीर नोटीस आणि त्याबाबत सुरू असलेली चर्चा यावरच आज आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तेव्हा आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. शिवाय व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर Maha Prapanchचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्या केल्या लगेचच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी निवडून आल्या, त्यांना बऱ्याच ठिकाणी दारुण पराभवाचा सामना देखील करावा लागला आणि या गोष्टीचं राजकीय विश्लेषण करण्यासाठी भाऊ तोरसेकर यांनी आपल्या प्रतिपक्ष या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ प्रसारित केला, ज्यामधून भाऊ तोरसेकर यांनी भारतीय जनता पक्ष कसा कॉर्पोरेट होत चाललेला आहे, भारतीय जनता पक्षातल्या कोर कार्यकर्त्यांना बाजूला सारून काही कॉर्पोरेट मंडळी यांनी भाजप काबीज करून आपल्याच पद्धतीनं आता पक्ष चालवायला सुरुवात केलेली आहे. साधारण या आशयाचं भाऊ तोरसेकर यांनी विश्लेषण केलं. मात्र हे विश्लेषण काही जणांना इतकं झोंबलं, इतक्या मिरच्या लागल्या की भारतीय जनता पक्षाच्या I T सेलच्या श्वेता शालिनी, ज्या भारतीय जनता पक्षाच्या I T सेलच्या मीडिया प्रभारी आहेत, त्यांनी भाऊ तोरसेकर यांना लगेचच असा व्हिडिओ बनवल्यामुळे एक कायदेशीर नोटीस बजावली अब्रू नुकसानीची. एवढ्यावरच श्वेता शालिनी थांबल्या का? नाही. श्वेता शालिनी यांनी स्वतःच ट्विट करत भाऊ तोरसेकर यांना आपण कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे याची माहिती सुद्धा दिली आणि त्यांच्या या ट्विट नंतर सोशल मीडियावर श्वेता शालिनी यांच्यावरच जोरदार टीका व्हायला सुरुवात झाली. ही टीका केवळ भाजप कार्यकर्त्यांपर्यंतच किंवा सर्वसामान्य जनतेपर्यंतच मर्यादित न राहता ती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत सुद्धा जाऊन पोहोचली. आपल्या पक्षाच्या मीडिया सेलने भाऊ तोरसेकर या ज्येष्ठ पत्रकाराला अब्रू नुकसानीची कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे हे जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना कळलं तेव्हा त्यांनी तातडीने श्वेता शालिनी या भाजपच्या social media सेलच्या प्रभारी यांची चांगलीच खरडपट्टी काढली, त्यांचे कान उपटले आणि मग श्वेता शालिनी यांनी स्वतःच ही नोटीस पुन्हा मागे घेतली. बरं, या नोटीसमध्ये जो अब्रू नुकसानीचा दावा करण्यात आला होता तो अब्रू नुकसानीचा दावा केवळ एक रुपयाचा होता. आता इथे प्रश्न पैशांचा नाहीये, प्रश्न हा आहे की ज्या भाऊ तोरसेकरांनी आजपर्यंत अत्यंत प्रामाणिकपणे आपलं परखड मत जगासमोर मांडलेलं आहे त्या भाऊ तोरसेकरांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवून भारतीय जनता पक्षाच्या मीडिया सेलला नेमकं काय साध्य करायचं होतं? यामुळे भाजपचीच किती नाचक्की झालेली आहे हे गेल्या दोन दिवसांपासून सगळ्याच जणांना कळून चुकलेलं आहे. श्वेता शालिनी यांच्या या घोडचुकीमुळे कोर भाजपा कार्यकर्त्यांनाच त्यांचे इतर पक्षातले जे मित्र आहेत ते हिणवू लागलेले आहेत, त्यांची टर उडवू लागलेले आहेत की बघा बघा तुमच्या पक्षालाच तुमची काही काळजी नाहीये, तुम्ही काय वर तोंड करून आमच्याशी बोलता. मात्र ज्या लोकांना पत्रकारितेचा अर्थच माहीत नाही त्यांनी या बाबतीत अजिबातच आपलं तोंड उघडू नये. भाऊ तोरसेकर प्रत्येक राजकीय घटनेवर आपलं मत अत्यंत परखडपणे मांडत असतात. भाऊ तोरसेकर यांचा व्यासंग प्रचंड दांडगा आहे, त्यांचा अभ्यास खूपच तगडा आहे, शिवाय त्यांना राजकारणाची जबरदस्त जाण आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मार्मिकमध्ये काम केलेले भाऊ तोरसेकर यांच्याकडे तेव्हापासूनचे राजकारणातले सगळे तपशील आहेत. खरं तर भाऊ तोरसेकर हे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सखोल तपशिलांचा एक चालता बोलता संग्रह आहेत. आता मुख्य मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या मीडिया सेलने फक्त भाऊ तोरसेकर यांनाच अशी नोटीस पाठवली का? तर नाही. नीट आठवा मित्रांनो, तुमच्या कदाचित हे लक्षात असेलही आणि जर अनालायझरचे सुशील कुलकर्णी आमचा हा व्हिडिओ बघत असतील तर अनालायझरचे सुशील कुलकर्णी हे सुद्धा नक्कीच सांगतील की यापूर्वी त्यांना देखील भाजपच्या I T सेलतर्फे अशी नोटीस आलेली आहे आणि यावरती अनालायझरच्या सुशील कुलकर्णी यांनी एक व्हिडिओ देखील बनवून आपल्या analyser या चॅनलवर टाकलेला होता. ज्याप्रमाणे आत्ता भाऊ तोरसेकर यांना पाठवलेली नोटीस मागे घेण्यात आली, त्याचप्रमाणे सुशील कुलकर्णींना देखील जी नोटीस पाठवली गेली होती ती सुद्धा वापस घेण्यात आली, ती पण परत घेण्यात आली. मात्र तोंडावर पडण्याचे हे प्रकार भारतीय जनता पक्ष किती वेळा करणार आहे? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पराभवाचं जे तोंड बघावं लागलेलं आहे त्यामुळे यांचा जो भ्रमनिरास झालेला आहे, यांना जे दुःख झालेलं आहे, वेदना झालेल्या आहेत, तशाच वेदना सर्वसामान्यांना देखील झालेल्या आहेत. नरेंद्र मोदी, DEVENDRA FADANVIS, भारतीय जनता पक्ष यावर प्रेम करणारा यांचा पाठीराखा वर्ग, यांचे समर्थक हे सगळेच जण नाराज झाले, सगळेच जण हताश झाले होते. आणि याच भावनेतून कदाचित भाऊ तोरसेकर यांनी एक व्हिडिओ बनवला ज्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव का झालेला आहे यावर विश्लेषण केलं आणि हे विश्लेषण BJP च्या I T सेलच्या जिव्हारी लागलं, नोटीस पाठवली गेली. समजा अशीच नोटीस एखाद्या दुसऱ्या छोट्या मोठ्या युट्यूबरला पाठवली असती ना तर काही फरक पडला नसता हो. मात्र भाऊ तोरसेकर यांना भाजपने नोटीस पाठवली असा जो एक गवगवा होतोय ना त्याचा सर्वाधिक फटका हा भाजपलाच बसणार आहे. कारण विरोधकांच्या हातात तर आता आयतं कोलीत लागलेलं आहे ना यांना ट्रोल करण्यासाठी. भारतीय जनता पक्षाने भाऊ तोरसेकर यांना लीगल नोटीस पाठवली अब्रू नुकसानीची, यामुळे भाऊ तोरसेकर पत्रकारिता सोडतील, भाऊ तोरसेकर यानंतर व्हिडिओ बनवणार नाहीत असं अजिबात नाहीये. भाऊ तोरसेकर पत्रकारितेला वाहून घेतलेलं एक ऋषितुल्य नाव आहे. आमच्यासारखे अनेक युट्यूबर भाऊ तोरसेकर यांचं विश्लेषण बघून बघूनच मोठे झालेले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच आम्ही देखील विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहोत. होय, आज आम्ही स्पष्टपणे कबूल करतो, MAHA PRAPANCHच्या टीममध्ये प्रत्येक जण असा आहे जो न चुकता हिंदुत्ववादी युट्यूबर्सचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज न चुकता बघतो. मग ते सुशील कुलकर्णी असोत, भाऊ तोरसेकर असोत, प्रभाकर सूर्यवंशी असोत, आबा माळकर असोत, अनय जोगळेकर असोत. आज अश्विन अघोर जरी आपल्यात नसले तरी अश्विन अघोर यांच्या चॅनलवरचे व्हिडिओज आजही आम्ही सगळेजण बघतो. भाऊ तोरसेकर यांनी फक्त राजकीय विश्लेषण केलेलं नाहीये, तर भाऊ तोरसेकर यांनी राजकीय विश्लेषक निर्माण केलेले आहेत. भाऊ तोरसेकर यांचे व्हिडिओज बघून बघूनच अनेकांना प्रेरणा मिळालेली आहे, स्फूर्ती मिळालेली आहे आणि त्यातूनच अनेक युट्यूबर निर्माण झालेले आहेत आणि आज ते सक्षमपणे अगदी यशस्वीपणे राजकीय विश्लेषण करत आहेत. भाऊ तोरसेकरांप्रमाणेच हे सगळे जे हिंदुत्ववादी विचारांचे युट्यूबर आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, उजव्या विचारसरणीचे जे राजकीय विश्लेषक आहेत, हे सर्वजण स्वयंप्रेरणेने काम करतात. हे कोणाचेही बटीक नाहीत किंवा हे कोणाचेही पगारी नोकर नाहीयेत. आणि समजा या सगळ्या जणांनी मिळून मनावर घेतलं तर भाजपच्या I T सेलच्या किती छिंदड्या होतील हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. पण असं काही होणार नाही. त्याचं कारण असं आहे की हिंदुत्ववादी विचार पुढे नेणारी ही जी मंडळी आहेत ही इतक्या कोत्या विचारसरणीची अजिबातच नाही. त्यातल्या त्यात आमच्यासारखे हिंदुत्ववादी युट्यूबर जे आहेत त्यांचा तर ध्येय एकच आहे की काहीही करून सर्व हिंदूंनी एकत्र यायला हवं, सर्व हिंदूंनी एकत्रच राहायला हवं आणि त्यासाठी अशा कितीही लीगल नोटिसा कोणीही पाठवल्या तरी काहीही फरक पडणार नाही, काहीही परिणाम होणार नाही. जे काम आम्ही हातात घेतलेलं आहे ते काम आम्ही करणारच आहोत. यात कमालीची गोष्ट म्हणजे ही आहे की इतकं सगळं घडून सुद्धा या सगळ्या युट्यूबर्सपैकी कोणीही अजूनही भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये काहीही व्हिडिओ बनवलेले नाहीयेत. किंबहुना भारतीय जनता पक्षाने ही नोटीस मागे घेतल्यानंतर उजव्या विचारसरणीच्या युट्यूबर्सतर्फे या प्रकरणावर पडदा पाडण्यात आलेला आहे. भाऊ तोरसेकर देखील या गोष्टीवर जास्त बोलणार नाहीतच. त्याचं कारण असं आहे, पुढे भविष्यामध्ये जे मोठं काम करायचं आहे त्या तुलनेमध्ये हे प्रकरण तर अगदीच क्षुल्लक आहे. आता महाविकास आघाडीचे काही अतिहुशार या गोष्टीचं भांडवल करून हिंदुत्ववादी विचारसरणीचे, उजव्या विचारसरणीचे जे युट्यूबर्स आहेत त्यांना हिणवायला सुरुवात करू लागलेले आहेत. मात्र एक फरक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये व्हिडिओ बनवला म्हणून भाऊ तोरसेकर यांना एक रुपयाच्या अब्रू नुकसानीची नोटीस पाठवण्यात आली आणि ती लगेचच परतही घेण्यात आली, जाहीर माफी देखील मागण्यात आली. मात्र आपल्या राज्यातल्या एका मंत्र्याच्या त्याच्या विरोधामध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिल्यामुळे एका व्यक्तीला बंगल्यावर नेऊन मरेस्तोवर मारहाण करण्यात आली होती. आता तुम्हीच विचार करा कोणाची संस्कृती कशी आहे आणि मग तुम्हीच ठरवा की प्रश्न आणि जाब कोणाला विचारला पाहिजे. मित्रांनो, भाऊ तोरसेकर यांना देण्यात आलेली नोटीस ही कुठल्याही जाणकाराने दिलेली नव्हती. जे भाऊ तोरसेकर यांना ओळखतात त्यांच्याकडून असं काम होणं शक्यच नाही. भारतीय जनता पक्षाच्या मीडिया सेलमध्ये, I T सेलमध्ये जे कॉर्पोरेट कल्चर आलेलं आहे त्यातल्या त्यात वरिष्ठ पदांवर महाराष्ट्राची जाण नसलेले जे लोक आहेत त्यांना विनंती आहे, कृपया यानंतर कोणालाही अशी नोटीस पाठवण्या अगोदर त्या व्यक्तीचा, त्या युट्यूबरचा किंवा त्याच्या चॅनल्सचा किंवा त्यांनी अगोदर आपल्या चॅनल्सवर टाकलेल्या व्हिडिओचा थोडा अभ्यास करा आणि मग ठरवा अशा नोटिसा पाठवायच्या आहेत की नाही. या गोष्टीमुळे फरक काहीही पडणार नाहीये. इमाने इतबारे निष्ठेने आणि प्रामाणिकतेने जे लोक पत्रकारिता करत आहेत ते करत राहणारच आहेत. जे पत्रकार परखडपणे आजवर आपलं मत मांडत आलेले आहेत ते पुढेही आपलं परखड मत मांडत राहणारच आहेत. त्यामुळे भकास आघाडीच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी हुरळून जाण्याची अजिबातच गरज नाहीये. दुसऱ्याची टर उडवण्या अगोदर, दुसऱ्यावर बोट ठेवण्या अगोदर, दुसऱ्याची खिल्ली उडवण्या अगोदर आपल्याच पक्षातले विध्वंसक विदूषक कसे भोंगे वाजवत आहेत त्याकडे लक्ष द्यावं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या नव्या हिंदी यूट्यूब चॅनलची देखील लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सबस्क्राईब करा, सहकार्य करा. MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. भाऊ तोरसेकर यांना भाजप I T सेलतर्फे पाठवली गेलेली नोटीस, त्यावरून निर्माण झालेलं वादळ, त्यावरून निर्माण झालेला वादंग, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला नवनवे विषय कळतात आणि कोणत्या कोणत्या विषयांवर व्हिडिओज बनवावेत याच्या कल्पना सुद्धा सुचतात. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
जय श्रीराम.